दौंड तालुक्यातील केडगाव स्टेशन येथे काही वेळापूर्वी चोरीची घटना घडली आहे. दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी शिवाजी बाबुराव गायकवाड या शेतकऱ्याच्या हातातील पैशांची बॅग घेऊन ते पसार झाले आहेत. या बॅगेमध्ये 1,12,000 रुपये होते आणि ही रक्कम ते पीक कर्ज घेतलेल्या केडगाव सहकारी शेतकरी सोसायटीमध्ये भरण्यासाठी जात होते. शिवाजी गायकवाड यांनी ही रक्कम केडगाव येथील बँक ऑफ इंडिया या बँकेतून काढली होती. त्यामुळे चोरट्यांनी त्यांना ही रक्कम काढताना पाहिले असावे आणि पाळत ठेवून त्यांनी संधी मिळताच गायकवाड यांच्या हातातील पैशांची बॅग हिसकावून पोबारा केला असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत यवत पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचे काम सुरू असून चोरीच्या घटनेनंतर पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. केडगावसारख्या गजबजलेल्या बाजारपेठेमध्ये दिवसाढवळ्या ही घटना घडल्याने एकच खळबळ माजली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडू लागलेल्या आहेत. आजची ही घटना केडगाव पोलीस चौकीपासून काही अंतरावर घडल्याने नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. व्यापारी किंवा शेतकऱ्यांनी भरणा करण्यासाठी कॅश घेऊन जाण्यापेक्षा शक्यतो चेक किंवा ऑनलाईन पद्धतीने व्यवहार केल्यास अशा प्रकारे होणाऱ्या चोऱ्यांपासून त्यांचे रक्षण होऊ शकेल, अशी चर्चा केडगावमध्ये सुरू आहे.